आजी कुठं आहे आजी?
आजी आजोबा मजा आहे त्या पुरीची.
पिले
त्याला बी नशीब लागते सारे राहायला.
होय होय.
मग मग पिलू
दमू ए पिल्लू.
कोण आलंय ग? तुझ्या आजोबा आले.
स्वच्छ करून ठेवला, कुकर घासून ठेवला, रुमाल घ्यायचं,
जा ना, जा ना दादाकडे जा ना.
परत तवा घासून ठेवला.
नको नाही यायचं भैया.
जमत नाही मला जरा.
येईल येईल.
लय झाली रे पत्ता सोबती आहे.
<laughs> हा. मला माहित होय आई, का शान मारायला माहिती आहे का?
का श्री हा हा काम माहित मला आता.
<laughs> होय, का शान मारायला चालू एवढी?
हा.
तुलाच माहित.
मला कसं माहित? मी मारली तर मला माहित.
हं.
काय
मी सांगू मी सांगू त्यांचे आई पप्पा आलेत म्हणून.
हा सांगा. आईपेक्षा पप्पा आल्यास लय खुश. आई सोबत मी पण जास्त लाडके लाडके पप्पाचे आहेत ते.
पप्पाचे आहे ती जास्त म्हणून शान मारायला.
इथं चांगलं कर मुलाले का
आ?
इथे?
का माणसं असतील तिथं करमत आहे बघा.
बघा की एखादी का घर.
ते आजीकडे जा.
होय होय होय, इकडे इकडे. योग मग योग योग ये ये योग मग
हो जा.
आलं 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 की.
बघू लागलं बघू लागले.
हो बाय
आता तुम्ही करा बर भाऊ.
हं.
बाय चाललो बॅ.
ये म्हणावं. हं.
बाहेर चाललेत भाऊ.
हो
तो तिकडे बघ, आजोबा चालले, भूर चालले आजोबा.
होय होय.
हो चाललो.
बोर नाही देत.
अगं बाई,
अरे गाव गाव.
आता करील थोडे दिवस.
अगं बाई, अगं.
तुमच्या दारात झाड आहे का ह्याचं?
क्रीम.
शेजारी आहे का?
हे आपल्या शेजारच्या काकींकडे होत.
हा, काकीच्या ती लावलेली दिसलं.
सोन चाफा आहे ना.
हा.
दुसऱ्या मजल्यावर राहू आपण हं, वापस. नाही जायचं आज, असं करायला.
नाही आज सुट्टी घेणार आपण आज.
पीठ बनवले, आता नाश्ता करून घेतात आम्ही.
आता ना
ते थोडं हॉटेल सारखं बनवतात का नाही?
हा पिवळा बनवते आपण घालतो.
आपण हळद घालतोय की. होय चला
काय पाणी पाहिजे.
की बघू द्या आम्हाला, आम्हाला द्या की. तुम्ही कधी बघितली होती? लय छोटूशी होती तेव्हा,
लय बारीक बाळू
लय बारकुशी होती तेव्हा.
आणि अशी नुसती वाळली वाळली होती तेव्हा, छोटूशी. मला वाटतंय सव्वा दोन महिन्याची होती तेव्हा आलता तुम्ही. दोन महिने, सव्वा महिन्याची.
झालं नव्हतं दोन महिने.
पण तेव्हा सावली वाटत होती.
हा, आई तर म्हणल्या होत्या. आई म्हणत होती
सावळी लई वाटत होती, आता वाटत आता बंद दिसू लागले.
आता वाटत नाही, आता कसलं गोरं गोरं दिसायलंय.
नाक पण चांगलं आहे, हाय का नाही?
हा, अ, पुन्हा पुन्हा नाक भारी निघते.
हे गाल गेले का पुन्हा ना?
हा.
हम्म. आज पहाटे साडेचारच्या सुमारास भाऊ आलेत आणि चालल्यात गप्पा सगळ्यांच्या. चला, आंघोळी पांघोळी पण आहेत, आईची झाली आहे आता, बाकी एक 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 जण आम्ही आवरून घेतो. आणि हे गेले ड्युटीला, त्यांना सुट्टी मिळाली नाहीये. बघूया कसं काय होतं ते आणि याचा दिवस कसा असेल काय नाही, पाहत राहा. खूप खुश आहे मी आणि मला असं सतत वाटतं की नाही का की सगळेजण इथंच राहावेत आणि कुणी जाऊ नये. पण तसं जर झालं तर किती भारी होईल, किंवा मग आम्ही सगळेच तिकडे जा राहायला जाऊ, असं काहीतरी व्हायला पाहिजे. बदली काय तिकडे होत नाही आणि मला काही ते करमत नाही म्हणायचं काम आहे. पण ठीक आहे, चला, जे आहे ते छान आहे. आणि आवरायला घेते आता, आंघोळ वगैरे करते आणि भेटू मग.
हम्म.
आज आजोबांकडून पाळण्यात हा.
झोपली पाय.
निम्म्या लोकांच्या आंघोळी झाल्यात, आईंची राहिली, आई मागे राहिल्यात खरं आज. आणि भाऊंचं वगैरे पण सगळ्यांचं आवरलं. आता मावशी स्वयंपाकाला केव्हा येत आहेत ह्याची वाट बघतोय आम्ही सगळे. खरं तर साडे दहा झालेत, या टायमिंगला त्या येतात. खरं तर पिल्लू झोपायचा आणि मावशींचा टाइम एक आहे.
जरा आज पिलू लवकर झोपली.
हा नाही, या टायमिंगला मावशी आल्या का की तिला जोळीत टाकायला त्या असतात, किंवा मग सविता ताई तरी टाकतात, दोघीपैकी एक जण टाकतं.
होय.
आज भाऊंनी टाकले तिला, कारण ते उचलून वागता येत नाही मला, आणि तिच्या दोन्ही आजींना पण उठून असं पाण्यात टाकतात आणि काढता पण येत नाही.
दोन्ही बी आत्या वाकून टाकाय. हं.
तर आज भाऊ आहेत त्यामुळे मग भाऊंनी टाकलं आणि मावशी येतील, may be on the way असतील. आता भाऊंना जरा लवकर जेवायला लागते.
आणि हं, आणि मावशी का आज
स्वयंपाकवाल्या काकींना केलता फोन, काय लागल्या आज का पूजा असते आमच्यात,
हा.
मग असं म्हणते
जरा उशीर होईल म्हणून आलं वाटतंय, फोन केलता. झोपली आहे. आणि आमच्या सविता ताई आल्यात आज, पण हे नाही आले, मावशी नाही आल्या स्वयंपाकवाल्या, आणखी त्यांची घरी पूजा आहे, तर येतील एक दहा मिनिटात येतील त्या.
मावशी ना.
आणि सकाळी तर आईनी मग उशीर व्हायला मावशींना म्हणून कणिक पण मळली, काल पण मळली आज
काल बी मला ते वाट जत्राला उशीर होईल.
हं. होय की मग ती गाडी येऊन गेल्यावर काय उपयोग आहे?
कारण स्त्रीला वेळ परत ना सोडायला कुणीच नसतं.
हा, दोन बी गडबडीनं टाकून दिलं तर.
आणि यांचा टायमिंग जो आहे तो अगदी आज ते थोडंसं भाऊ आले म्हणून उशिरा गेले, नाही तर साडेपाचला जातात घरात.
हा.
आज भाऊ आल्यामुळे त्यांनी थोडंसं तिथे म्हटले वाटतं की थोडा लेट होईल, तर ते ॲडजस्ट केलं, त्यामुळे मग चाललंय आता.
तर त्या आमच्या घरी आज पौर्णिमा आहे, सगळं वरण फळ ती पूजा,
पूजा असते.
हा, करते आता म्हणजे.
पुरण पोळी ती करायचं.
हम्म.
ती गजरा द्यायचा म्हणजे सवासणीला एक सवासीन घालायची तिला गजरा, मेहंदी, नखपालीस,
होय, म्हणजे जेवढं सुवासिनीचं लेणं आहे ते
हा
हा तेवढं द्यायचं
सगळं
हा हा.
असं सांगत होतं.
आपल्याकडं आस आसराचं वगैरे करतात तसं.
हा, करते तसं.
हा, आपल्या इकडे करते माणसं.
चला तर आता आलोय मी ड्युटीवरून आणि मी आणि भाऊ जेवण करायला बसणार आहे. तू कधी जेवण करणार आहेस?
होते की आईंबरोबर थोडं क्लासचे वगैरे.
हा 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 हा
आणि कमेंट्स पण खूप सारे आले होते, शक्य होते त्यांना रिप्लाय देते. बाळ झोपलं सध्या, शाळेला गेलाय.
हा. आणि कसं करायला लागली भाऊकडे जायला लागली का?
होय चालली आहे की भाऊंकडे लगेच चालली आहे.
होय, लवकर ओळख जाते
आणि परत हा बाहेर जाऊन आली एकदा, श्रीला सोडायला गेली.
कारण घेऊन फिरतात लगेच. होय होय, मग मजा झाली जिन काय.
होय मावशी पण आले, तिकडे स्वयंपाक चालू आहे.
चला तर आम्ही दोघं जेवण. हा चला तिकडे मावशी स्वयंपाक वगैरे चालू आहे गरमागरम. आणि इकडं हे बघा, मी आणि भाऊ आता दोघं जण जेवण करणार आहोत तिथं. कसं वाटतंय वातावरण इथं?
हम्म.
हा चांगलं आहे ना?
चांगलं आहे. हम्म.
काय भाजीमध्ये कोबी, डाळ, भात, साधं सिंपल जेवण आहे कारण श्रावण महिना चालू आहे. <laughs> चला रात्री काहीतरी स्पेशल भाजी बनवूया.
त्या दोघी
आम्ही जेवतो गावाडी मी हो का आई.
आम्ही जेवतो
मावशींचा उपवास असतोय तुमचतोय का आज पूजा आहे म्हणल्यास? मग फक्त
जड वाटणार की. हा. बरी आहे का तब्येत? बरी आहे का तुमची? हा हा, बर.
पप्पा म्हण दिवस मी ठेवलंय, आता आपल्या बायकोला मी माघारी घेऊन जाणार आहे, तुमची बायको तर ठेवा बोलले.
<laughs>
आम्ही कसं ठेवा एवढ्या दिवस.
बरोबर आहे की नाही? ऐ
आजीला जाऊ द्यायचं नाही, पहिले पायाला धरून रडायचं नाही म्हणून.
हो.
हो आज पण डॉक्टर नाही म्हणून कसं करावं कळणार.
ए पोडी चला
ए धन्या, ए धन्या, बाय बाय से बाय.
बाय.
आम्हाला टिकलीच पाहिजे असते, काय करावं आणि काय.
सोड बापा जोड जरा हम जीवजी पत्र घेते.
<laughs>
आहेत की भाऊ इथं.
हा.
आजोबांजवळ बसतेस बसतेस दोन्ही आज्यांना जेवण करू दे तोपर्यंत आजोबांजवळ बस.
हा, जावा आजोबांकडे जावा. हा हे जेवण करायला लागले दोघी.
तो टाळ्या वाजवला चिवी आहे तर.
अरे ते तिकडे तिकडे आलेत आलेत भाऊ.
घ्या भाऊ,
हा भाऊ घ्या हो, जा भाऊंजवळ आजोबांजवळ जा.
आम्ही दवाखान्यात जाऊन येतो. हा
बाय.
हो का बघा. ए कोण आहे कोण आहे?
त्यातलं फक्त बी काढून द्या तिला.
बी फक्त काढून द्या खाते.
बाबा गेले ड्युटीला. इकडे आजी दिसत हॉलमध्ये, दोन आज्या. हो, आमचे दोन आज्या हॉलमध्ये आहेत आणि तरी पण हो आम्ही असा आगाऊपणा करतोय. आणि इकडे भाऊ झोपलेले आहेत आणि ही सगळ्यांना उठवते, तिला झोपायचं नाहीये. हो हो असं बोलते ही. आगाऊ कुठली. कुठे गेले बाबा? दादा कुठे गेला? आणि आई वैतागल्या लिटरली, कारण काही सतत असं उभं राहायला बघते, काही धरायचं उभं राहायचं आणि पडायचं. खाली तर डोक्याला हाणून घेतलंय. ते रेड रेड सर. अगं कुठली काव दिलंयस तू, काव दिलंयस तू. टिकी, हा लगेच टिकी पाहिजे आम्हाला. टिकलीच ठेवत नाही ही पोरगी. राहू दे राहू दे राहू दे. चल इथं झोप थोडस तू. आई म्हणलं हिला बघ जवळ घेऊन थोडस झोपली तर बरंच आहे. बघते मी हिला झोपी घालते. त्या दोघींना पण झोपू देत नाहीये. तिकडे भाऊंकडे पण जाते, त्यांनी तिकडून थोडंसं दुर्लक्ष केलं की रांगत तिकडे इकडे इकडे असं चाललंय. आणि आगाऊपणा करते नुसता. इथं हाणून घेतलंय डोक्याला. तिला खूप व्यवस्थित येतोय, परत तर हा येणारच नाही, त्यामुळे वापरून टाकतोय आम्ही दररोज. इकडे श्री, तू दूध पिलास? छान होतं.
हा, थांब बाई, मी तर त्या औषधी कुण्या बी <laughs> टाकायला ते काढायला ते.
कोण आले रे, कोण आले? आजी कुठं आहे आजी?
आजी आजोबा मजा आहे त्या पुरीची.
पिले
तुला बी नशीब लागते सारे राहायला.
होय होय होय.
मग मग
मंडळी, तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करतो. आणि ओके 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 आजोबा आणि या आगाव पोळीची मस्ती चालू आहे इथे, दोघ जण खेळायला लागले. आता मजबूत माणूस आहे आमच्याकडे खेळवायला, आणि भाऊला स्पेशली लहान मुलं खूप आवडतात, त्यामुळे खूप खेळवतात ते. कसं वाटतंय घर भरून भरून वाटतंय का नाही? चला तिकडं स्वयंपाकाची काय काय तयारी झाली आहे. आम्ही चहा घेतलाय सर्वांनी, कारण कसं आहे भाऊंना आईला वगैरे लवकर चहा घ्यायची सवय आहे आणि त्यामुळे चहा वगैरे झालेला आहे. बघा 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 बघा.
हा.
अशी असते आमची मस्त. हा, एका जागेत बसत नाही आता. स्वयंपाकामध्ये आज पुरणपोळीचा बेत असणार आहे. चला बघूया. तिला बाय बाय करती.
का घालायले रे तिने?
लिंबू आहे.
तसं कधी
हा हा.
कशी खोकते आजी? कशी करते आजी? कशी खोकते आजी तुझी? दाखव कशी खोकते ग, कशी खोकते आजी सांग ना. कर ना, तू कर ना. नाही
आता मस्त पोहे बनवलेले आहेत.
ती पलीकडे झाकलं तर
त्याच्यामध्ये आहे ना पुरण आहे ना, हरभरे डाळ.
हा हरभरे.
या नाश्ता करायला आणि पिल्लूला घेऊन जावा म्हणलं. आता खरं आपल्या घराच्या जवळ छोटे छोटे स्टॉल लागले ना, दोघींना पण बीपीच्या गोळ्या वगैरे आहेत, तर त्यामुळे मग माझं पण ह्या सगळ्या याच्यामुळे वेळेत भाऊ भाऊंना तर वेळेत लागतच, असं कधीच नाही
हा
हम्म, आणि तुझं तर
की त्यांना उशिरा.
हम्म
हे हे झालं, ऑपरेशन झालं.
त्यामुळे मग अगोदर पेटपूजा आणि मग नंतर बाकीच्या गोष्टी
हम्म. गोळ्या खाव्या लागतात ना.
हो, स्टेप बाय स्टेप.
है ना. त्यानंतर
आणि पुरण पोळ्याचा बेत असल्यामुळं
पुरण पण घातलंय, पुरण शिजलंय पण. आता थोड्या वेळाने मावशी येतील तर मग त्या बनवतील. पहिल्यांदा असं होतंय पुरण मावशींच्या हातचं असणार आहे.
हो
सगळ्या गोष्टी किती बदलल्या ना गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी.
हो ना, आता नाव इलाज म्हणून तू आजार आहेस म्हणून, नाहीतर यांना काय गरज नसते.
वेळेत
ताई मग का आलं नाही विचारायला लागेल तुका, काय सांगशील?
लांबी हाय, त्याच्या माग तुरलीच्या तर बाळ पण हाय.
हम्म तर वैष्णवीची डिलिव्हरी झाल्यामुळे आहे ना ते
हा,
ताईंना नातू झालाय,
तर हा नातू झालाय,
ताईला नातू झालाय, दोन दुसऱ्या दोन पुरी आहेत.
छोट्या मुली आहेत.
त्याच बघावं का इकडे येवं, लांबी हाय.
थोडी दिसत असेल बघा. अगा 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 तिकडे चाललं मस्ती.
पडलं तरी ती असं हे करीत नाही.
हा.
बघा एक छान गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. आता श्रावण महिना संपत आला, ॲक्च्युली शेवटचा सोमवार आहे आणि एक असा अनपेक्षित गोष्ट म्हणजे हॉस्पिटलच्या घाई गडबडीमध्ये आम्हाला इकडं झाडांकडे लक्ष देणंही झालं नाही तितकंसं.
बघणंही झालं नाही. परंतु आज सकाळी सकाळी बघतोय तर आहे ना, एक छानशी गोष्ट आम्हाला गॅलरीमध्ये पाहायला मिळाली. तर ती काय आहे ते तुम्ही बघा आणि त्याचं महत्त्व किंवा काही गोष्टी त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला माहीत असेल ना, तर ते कमेंट करून नक्की सांगा.
तर इथे गॅलरीमध्ये ना गोकर्ण आले आणि आश्चर्य हे वाटतंय की आम्ही हे लावलेलं नाहीये, ते आपोआप उगवले. आणि त्यामुळेच म्हणजे कसं आपण जेव्हा एखादं झाड लावतो, रोपटं लावतो, तर त्यासाठी आपण बघत असतो की ते किती आता उमललंय, किती काय झालंय किंवा त्याची कशी वाढ चालली आहे. परंतु हे म्हणजे दवाखान्याच्या मधल्या पॅचमध्ये इकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आणि सडनली हे फुलं बघितल्यानंतर असं झालं की बापरे किती गोड. आणि अक्का आमची सांगायची हे फूल महादेवाला खूप आवडतं आणि एक गोकर्णाचं फूल महादेवाला अर्पण केल्यानंतर कितीतरी पुण्य असतं. आणि याचा आकार जो आहे ना तर तो गायीच्या कानाप्रमाणे असल्यामुळे गोकर्ण असं त्याचं नाव आहे. आणि गोकर्ण महाबळेश्वर विषयीची आख्यायिका तर आपल्या सर्वांना माहिती आहेच.
तर बघितलात का, ही गोकर्णाची फुलं आहेत, किती छान आलेत बघा. आणि हे कसं आलं रोपटं वेल आहे ना, आम्हाला कल्पना नाही. बहुतेक हे आपण जिथं पहिलं राहत होतो ना त्या ठिकाणी याची बी वगैरे पडली असेल, स्त्री वगैरे, त्याला खूप अट्रॅक्शन आहे फुलांचं, वनस्पतीचं, वेगवेगळ्या झाडांचं. तर त्यांनी आणून त्याला सवय आहे कुठं किती एकाच कुंडीमध्ये चार पाच बिया टाकतो तो, काही फळ आणले त्याच्या बिया टाकतो. याच्यातूनच आपल्याकडं काय मोसंबी संत्रा ते सुद्धा आलेले आहेत आणि त्यामुळेच असे आलेलं असावं. आणि हे बघा किती छान आले आणि याला खूप साऱ्या कळ्या लागल्यात, खूप छान, खूप प्रसन्न वाटते. आणि शंकर महादेवाला हे अर्पण करतात, प्रिय असतात ते फुलं असं ऐकलेलं आहे. वर्षाला खूप आश्चर्य वाटलं कसं काय आलं. आणि श्रावण महिन्यात याच्याशी रिलेटेड तुम्हाला आणखी काही माहीत असेल तर सांगा. खूप प्रसन्न वाटतंय हे पाहून. तर आज आहे ना श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीतील एका ताईंनी आहे ना एक सेवा सांगितली होती. तर तुम्हाला वाटेल की कलश वगैरे काही पितांबरीने धुतलेलं नाही, पण मलाही वेळ नाही आणि वर्षा तर आजारी आहे आणि आपल्या मावशी आहेत ना, तर ते फक्त रेग्युलरचे भांडे धुतात. त्यामुळे आहे ना आता शेवटचा सोमवार असल्यामुळे हे करणं आपल्याला गरजेचं होतं, वेळ पण नव्हता. तेवढ्या वेळेत मी जाऊन ज्या ताईंनी सेवा सांगितली होती ना ती सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
त्या निमित्ताने का असे ना मला खूप छान वाटलं की म्हणजे खास आपल्यासाठी एवढं सगळं सांगतायत सगळे. आणि इथे अंधश्रद्धेचा विषय नाही आहे, जिथे आपलं लॉजिक संपतं ना तिथनं मॅजिक सुरू होत असतं. आणि त्यामुळे कधीही श्रद्धा असणं हे चांगलंच आहे, फक्त ती अंधश्रद्धा नसावी आणि मनोभावे कुठलीही सेवा केलेली तसं तर सांब सदाशिव आहे, तो भोळा mahadev आहे, त्यामुळे तो पाहून घेतोच. आणि यांनी स्वतः जाऊन एवढं छान म्हणजे ते सगळं सेवा पूर्ण केली, तर मला त्यामुळे तर खूपच भारी वाटत होतं. श्रावण सोमवारी महादेवाचं दर्शन होणं हे खरं तर भाग्यच. आणि त्यानिमित्ताने का असेना हे मंदिरात गेले आणि वेळ काढला त्यांनी, म्हणजे ड्युटीवरून आल्यानंतर ते उशिरा का होईना गेले आणि ही सगळी सेवा दिली. आणि तिकडे स्त्री पण होता, तर मला खूप छान वाटत होतं की त्याच्यासमोर हे सगळं होतंय. औषधोपचार चालूच आहेत, पण त्याबरोबर तुमच्यापैकी एका आपल्या family मेंबरनी हे सजेस्ट केलं होतं आणि खूप साऱ्या जणींनी तुम्ही कमेंट्स वाचल्या तर तुमच्या लक्षात येईल की किती पूजापाठ वगैरे केलेले आहेत. आणि त्या सगळ्या जणींच्यासाठी मनापासून खरं तर तुमचे आभार की एवढा माझ्यासाठी तुम्ही विचार करताय. मी खूप भाग्यवान आहे आणि तुम्ही एवढे सगळे ताकदीने माझ्यासाठी प्रयत्न करताय, तर मला काहीच होणार नाही.
तर बघा, ड्युटीवरून यायला मला बराच उशीर झाला आणि आल्यानंतर आहे ना एका ताईंनी आहे ना आईच्या चांगल्या आरोग्यासाठी आहे ना बाळ सुद्धा एवढ्या रात्री पावसात आलेला आहे, है ना. प्रार्थना केली महादेवाला.
हो.
हम्म चला आम्ही दर्शन घेतलेलं आहे, देवाला प्रार्थना पण केली की आमची वर्षा, आपली सर्वांची वर्षा लवकरात लवकर बरी होऊ दे, आजारातून बाहेर पडू देत. तर तुम्हा सर्वांचे सर्वांच्या प्रार्थना आशीर्वाद तर आहेतच, सोबत स्वामींचे आशीर्वाद आहेत, शंकर महादेवांचे आशीर्वाद आहेत. चला निघतो आम्ही घराकडे.
मंदिरातून येताना बेलपत्र आणि प्रसाद माझ्यासाठी आणला होता श्रीने, तो आम्ही सगळ्यांनी ग्रहण केला. आणि खरं सांगू का, तुमच्या कमेंट्स वाचल्यानंतर माझं मनोबल इतकं वाढलं ना की कसलाही आजार आणि कुठलीही गाठ माझं काहीही बिघडवू शकत नाही, इतकी मी आता कॉन्फिडंट झाली आहे. So thank you so much की तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.